नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जो नॉमिनेशनचा टास्क पार पडणार आहे, यामध्ये बिग बॉसने रेड टीम आणि ब्ल्यू टीम अशा दोन टीम्स बनवल्या आहेत. रेड टीममधील सदस्य आहेत जान्हवी, वर्षाताई, सूरज, अरबाज आणि निकी. तर ब्ल्यू टीममधील सदस्य आहेत पॅडीदादा, डीपीदादा, अभिजित, संग्राम आणि अंकिता. या सदस्यांमध्ये आपल्याला हा टास्क रंगताना दिसणार आहे. आता या टास्कमध्ये ज्या टीमकडे शिकाऱ्याच्या जास्तीत जास्त बंदुकी असतील ती टीम या आठवड्यात सेफ होणार आहे. तर या प्रोमोमध्ये असं दिसतंय की निकी आणि अंकिता यांच्यात निकीने ही बंदूक उचलली आहे. वर्षाताई आणि डीपी दादा यांच्यात डीपी दादांनी ही बंदूक उचलली आहे. पॅडी दादा आणि अरबाज यांच्यातून अरबाजने ही बंदूक उचलली आहे. संग्राम आणि सूरज यांच्यातून प्रोमोमध्ये तरी सूरजनेच ही बंदूक उचलताना दिसतोय. आणि त्यानंतर जान्हवी आणि अभिजित यांच्यात अभिजित याने ही बंदूक उचलली आहे. म्हणून ब्ल्यू टीमकडे 2 आणि रेड टीमकडे 3 बंदुकी आहेत. याचाच अर्थ या टास्कमध्ये रेड टीम ही सेफ झाली आहे आणि ब्ल्यू टीम ही नॉमिनेट झाली आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.